नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती परदेशाहून दोनशेहून अधिक जे साहित्यिक आहेत ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. परदेशी पाहुण्यांचं पुण्यामध्ये जंगी स्वागत झालेलं आहे आणि त्यांची योग्य खातिरदारी हे पुणेकर पुणेकर आणि तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने केलं जात आहे. मात्र आता या अ, साहित्यिकांना, या परदेशी पाहुण्यांना नेमकं पुण्यामध्ये आल्यानंतर काय वाटतंय आणि या म, एकूणच पुण्यामध्ये जे विश्व संमेलन भरलेलं आहे त्या संदर्भात नेमकं त्यांना काय वाटतंय जाणून घेऊया. आपल्यासोबत परदेशी पाहुणे आहेत. अ, नमस्कार सर, आपण कुठून आलेले आहात?
अ, मी रमेश लोकरे, Kansas City U S एमधून आलेलो आहे.
सर, काय सांगाल, ज्यावेळेस आपल्याला मराठी भाषेचं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावेळेस नेमकी काय भावना होती?
त्यावर आम्ही फार खुश झालो. अमेरिकेमध्ये स्पेशली लाईक आपली अ, आपले मराठी लोक ऑल ओव्हर the वर्ल्डमध्ये आहे, पण एवढं आपल्याला मराठी भाषेला तितकं महत्त्व मिळत नव्हतं. त्यामुळे ह्या नवीन गव्हर्नमेंटनी दिलं, त्याबद्दल आम्ही सर्व आमच्या कॅन्सस सिटी आम्ही सेलिब्रेट केलं. तिथे छोटासा ग्रुप होता, तर आम्ही मराठी भाषेबद्दल आणि घरातसुद्धा आता आम्हाला यू एसमध्ये तीस वर्षे झाले आहे, पण तरीसुद्धा आम्ही अ, य- घरात मराठी बोलतो. तिकडे आमच्या कॅन्सस सिटी मराठी शाळा केल्या. ते अ, मराठी शाळा, मराठी म्हणजे आम्ही मुलं आमच्या मराठी शाळा जात होते. Because आम्हाला मराठीचं महत्त्व कळते, पण उशिरा काय पण आपल्याला मिळालं, त्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला मराठी भाषेत.
अ, परदेशामध्ये मराठीची अ, म्हणजे खरं तर आठवण येते किंवा मराठी लोक नाही आहेत असं कधी जाणवतंय?
अ, होते, पण काय जनरली कुणी अ, कालच इन्सिडेंट, काल मी अ, कुवेतमध्ये होतो, एक मराठी लोक बोलत होते, लगेच मराठी बोलले की त्याला आपुलकी वाटतो, आपण जाऊन गप्पा करतो त्यांच्याबरोबर. या यू एसमध्ये तसंच असतं, मराठी दिसला ना तर आम्ही जनरली कनेक्ट इच अदर, म्हणजे आपलं असं वाटतं काय ते नातं आहे आपलं ना. अ, अ,
परदेशात देखील मराठी भाषेला चालना मिळावी यासाठी आपण काय ते त्या ठिकाणी करतोय?
हो, आम्ही आता बरेचसे, तुम्ही सांगितलं ना, बऱ्याचशा मराठी मंडळांनी काय केलं, शाळा केलेल्या त्या लहान म्हणजे पहिली म्हणजे पहिलीपासून तर दिस. आणि एक ऑर्गनायझेशन आहे बी एम एम, बृहन महाराष्ट्र मंडळ, ते सर्व मराठी मंडळाचं एक दर दर दोन वर्षांनी ते एक संमेलन करते, असंच इव्हेंट असते, म्हणजे कल्चरल प्रोग्राम असतात, सर्व असतात. तर त्या प्रोग्राम त्या त्या प्रोग्रामनी पण ह्या शाळांना महत्त्व दिलं की जे म्हणजे त्यांना रेग्युलर शाळेमध्ये क्रेडिट मिळेल मराठी शाळेबद्दल लहान मुलांना.
नक्कीच. या अ, मराठी भाषेचं आता विश्व संमेलन भरतंय आणि खरं तर याचं ज्यावेळेस तुम्हाला आमंत्रण मिळालं तेव्हा काय भावना होती?
हां, हो, फार खुश झालं. Actually this is third year करता आम्ही. मी मागच्या विशेष मुंबईला गेलते मागच्या वर्षी, मी फर्स्ट टाइम आलो पुण्यामध्ये. आणि हे फार गव्हर्नमेंटनी, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी चांगलं हे घेतलं का की याच्यामुळे भरपूर अवेअरनेस होणार. काही भरपूर मला वाटतं दोनशे का तीनशे लोक आउटसाईड वर्ल्डमध्ये आलेले आहे इथे, सो which is good. चांगले हे केलं त्यांनी याच्या.
ठीक आहे.
Thank you.
एकूणच अ, नक्कीच एकूणच आपण पाहिलं की परदेशी पाहुण्यांनी त्यांना खूप आनंद झालेला आहे. पुण्यामध्ये एवढं मोठं भव्य असं विश्व संमेलन भरतंय. आणखी काही मराठी अ, भाषिकांनी आणि तसेच परदेशी पाहुण्यांनी आपल्या प्रतिक्रिया बखर लाईव्हला बखर लाईव्हशी त्यांनी संवाद साधलेला आहे. त्याच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत जाणून घेऊया.
अनुराधा फाटक, आधीची सुषमा जोशी. जन्मानेच मी पुण्याची सदाशिव पेठेतली, हुजूरपागेतली, एस पी कॉलेज, गांधर्व महाविद्यालय अशा प्रवासातली आहे. सासरही पुण्यातलंच आहे आणि आज विश्व मराठी संमेलन पुण्यात होतंय, तेही मोठ्या ऐतिहासिक फर्ग्युसन कॉलेजमध्ये, ऐतिहासिक महत्त्व असलेल्या, त्याचा फार आनंद होतो, खूप आनंद झाला. आणि आजचा विशेषतः माशेलकर, raghunath mashelkar, गानू, नंतर गायकवाड आणि चौथे कोण होते रे, त्यांचं आडनाव विसरले मी. फार सुंदर परिसंवाद. नंतर लघाटे आणि मुग्धा वैशंपायन, प्रथमेश लघाटे, अप्रतिम कार्यक्रम. फार छोटे छोटे, काल महेश काळेंचं गाणं पूर्ण ऐकलं. अफाट आणि अलोट गर्दी झाली होती.
ज्यावेळेस मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावेळेस नेमकी काय भावना?
म्हणजे अभिमानास्पद गोष्ट घडली असं एक त्याचा आनंद झाला. पण आता ह्याच्या पुढेही सगळ्या लोकांनी पूर्वी जसं स्वच्छ आणि शुद्ध उच्चार, स्वच्छ शुद्ध लेखन, नंतर उच्चार, बोलणं, लिहिणं, हे जे बदललेलं आहे ना आता, ते ह्या निमित्ताने जर सुधारत गेलं तर आनंद होईल, फार बरं होईल.
ज्यावेळेस तुम्हाला या विश्व संमेलनाचं आमंत्रण आलं त्यावेळेस नेमकी काय भावना? या
हो, इथे जायलाच पाहिजे, हे अटेंड करा. गेली दोन वर्षाची संमेलनं हुकली, पण आता असं वाटलं की हे म्हणजे मस्ट गो असं आहे. तर
युएस मध्ये असताना मराठीला मिस करता असं काही होतं?
अजिबात नाही. माझी मुलगी, माझी सगळी नातवंड यू एसमध्ये जन्म झालेली आहे आणि आता वाढतायत. सगळ्यात मो मोठं नातवंड दहा वर्षाचं आहे आणि सगळ्यात धाकटं सहा वर्षाचं. तीन म्हणजे दोन मुलांची वेगळी वेगळी दोन तीन मुलं आहेत आणि तिघही मराठी छान बोलतात, उत्तम उच्चार करतात. जरी इंग्लिश वाचून बोलत असले तरी सुद्धा सुरेख मराठी बोलतात. मध्ये मिशिगनमध्ये ट्रॉयमध्ये एक मराठी शाळा चालवली जायची, त्याच्यामध्ये मराठी शिकवायला जात होते. तिकडेही इतक्याच उत्साहाने तिकडे जन्मलेली आपली भारतीय मुलं फार सुंदर मराठी शिकतात, गीता शिकतात, अध्याय रामरक्षा शिकतात, नंतर ज्ञानेश्वरीची लेक्चर्स होतात तिकडे.
परदेशामध्ये
तर आपली संस्कृती, आपली भाषा आणि संत वाङ्मयाचा अभ्यास करणारी लोक परदेशात खूप आहेत आणि फार छान वाटतं, म्हणजे बरं वाटतंय.
तिकडे मराठी भाषेला कशा प्रकारचा प्रतिसाद?
प्रतिसाद चांगलाच आहे. म्हणजे आता इथून जाणारी आता नवीन नवीन लोक सुद्धा <clears throat> Marathi सण साजरे करण्यापासून ते बोलण्यापर्यंत.
माझं नाव गौरी इंदुलकर.
हा, अ, कुठून आलात आपण मॅडम?
अ, मी लॉस एंजलिसवरून आले आहे.
बरं. काय सांगाल, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर प्रथमच एवढ्या भव्य स्वरूपामध्ये विश्व संमेलन आयोजित केलेलं आहे आणि त्याचं आमंत्रण आपल्याला मिळालं आहे.
मराठी भाषेचा आपल्या सगळ्यांना खूपच अभिमान तर आहेच आहे, पण कुठेतरी आपण फार मागे पडत होतो असं वाटत होतं. कम्पेअर टू गुजराती, पंजाबी वगैरे भाषांच्या मानाने आपण खूप मागे असं वाटत होतं, पण आता ही अ, भाषा अभिजात भाषा झाली आहे, त्यामुळे इतकं प्राऊड फिलिंग येत आहे आणि हे खरं खूप आधीच व्हायला पाहिजे होतं, पण आता झालंय तरी खूप आनंद आहे. Thank you very much.
अ, एकूणच अ, या संपूर्ण संमेलनामध्ये आपण फिरलात, वेगवेगळे परिसंवाद झाले, नेमकंच आपल्याला या संमेलनात नेमकं काय आवडलं आणि अ, काय सांगाल संमेलनाविषयी?
अ, लोकांचा प्रतिसाद खूपच छान आहे. गव्हर्नमेंटच्या लेवलनी खूपच छान काम झालंय. पण एकच गोष्ट सांगू शकते की अ, ह्याच्यामध्ये यंग मुलांनी पण खूप पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सर्व युनिव्हर्स सर्व अभ्यासक्रमात म्हणजे S S C, I C S C, C B S E सगळ्या लोकांना, महाराष्ट्रातल्या शिकणाऱ्या लोकांना मराठी कंपल्सरी करायला पाहिजे, तरच आपली भाषा जगेल. नाहीतर मग आपली सगळी मुलं कॉन्व्हेंटमधनं शिकतात, त्यांना मराठी बोलता येत नाही, वाचता येत नाही आणि that is not good.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.